पश्चिम बंगालच्या कोलकाता येथील बलात्कार आणि हत्या प्रकरणामुळे देशभर संतापाची लाट उसळल्याचं दिसून आलं. तर महाराष्ट्रातील बदलापूर येथील बाललैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर राज्य सरकारनेही शाळेसंदर्भात कडक नियमावली जारी केली आहे. त्यामुळे महिलांवरील अत्याचाराच्या बाबतीत सर्वच सरकार गंभीर बनल्याचं दिसून येतं. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही गेल्याच आठवड्यात आपल्या भाषणात महिलांवरील अत्याचाराच्या घटनांवर भाष्य केलं होतं. आता पश्चिम बंगालमधील ममता सरकारने महिला अत्याचारासंदर्भाने विधानसभा सभागृहात अँटी रेप बिल मंजूर करण्यात आले. या नव्या कायद्यानुसार छत्तीस दिवसात बलात्काराच्या गुन्ह्यातील तपास पूर्ण होणार आहे. तर पीडित महिलेचा मृत्यू झाल्यास किंवा ती कोमात गेल्यास दहा दिवसांत दोषींना फाशी देण्याची तरतूद पश्चिम बंगालमधील या अँटी रेप विधेयकात करण्यात आली आहे. त्यामुळे महिलांवरील अत्याचाराच्या घटनांबाबत मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी मोठं पाऊल उचलल्याचं दिसून येतं. राज्य सरकारने हे विधेयक मंजूर करण्यासाठी दोन सप्टेंबरपासून दोन दिवसीय विशेष अधिवेशन बोलावले होते. कायदामंत्री मलय घटक यांनी विधानसभेत हे विधेयक सादर केले. पश्चिम बंगालमध्ये या घटनेचे तीव्र पडसाद उमटले. बलात्काऱ्यांना तात्काळ फाशी देण्याची मागणी पीडित कुटुंब व महिला वर्गाकडून केली जात होती. पश्चिम बंगालमध्ये या घटनेचे तीव्र पडसाद उमटले. तसेच मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी बलात्कार प्रकरणातील दोषींना फाशीची शिक्षा देण्याचा कायदा करावा अशी मागणीही केली जात होती. या सर्व घटनांची दखल घेत पश्चिम बंगाल सरकारने बलात्कार विरोधी विधेयक सादर केले. नव्या कायद्यानुसार बलात्कार पीडित महिलेचा मृत्यू झाल्यास किंवा ती कोमात गेल्यास आरोपीला दहा दिवसात फाशीची शिक्षा देण्यात येईल. बलात्कार प्रकरणातील गुन्ह्याचा तपास केवळ एकवीस दिवसात पूर्ण करावा लागणार आहे. आवश्यकतेनुसार त्यास पंधरा दिवसांची वाढ देण्यात येईल. प्रत्येक जिल्ह्यात अपराजिते टास्क फोर्स बनवण्यात येईल, ज्याचे नेतृत्व डी एस पी वर्गाचे अधिकारी करतील.